नहीं,
नाईन्टी नाईन है कवा बिर्याणी वगैरह खिलाएंगे.
बहुत अच्छा.
कमाल क्रिस्पीनेस बघायचं असेल ना, हे बघा. मित्रांनो, काही दिवसांपूर्वी मी एका रस्त्याने चाललो होतो आपल्या चिपळूण मधल्याच आणि तिथेच मी एक बोर्ड बघितला की ज्याच्यावरती लिहिलं होतं नव्याण्णव मध्ये दोन showrma आणि त्यासोबतच चिपळूणमध्ये चक्क fried chicken K F C style मध्ये fried chicken मिळतं. तर मित्रांनो, म्हटलं की आपण मॅगडी खाल्लंय, त्यानंतर के एफ सीचं पण fried chicken खाल्लंय, तर चिपळूणमध्ये जर मिळत असेल तर का नव्हे ट्राय करायला पाहिजे. तर मित्रांनो, आज आलोय मी चिपळूणमध्ये chiplun CORNER या ठिकाणी fried chicken ट्राय करायला आणि इथला showrma ट्राय करायला, जो की नव्याण्णव मध्ये दोन मिळतात. तर मित्रांनो, बघूया इथे खरंच के एफ सीच्या टक्करची टेस्ट मिळते का. चला. तर मित्रांनो, हे आहे showrma. अं, दोस्त, यहाँ पर नाइन्टी नाइन में दो मिलते हैं?
हाँ, नाइन्टी नाइन का तो कंफर्म है भाई.
कंफर्म कंफर्म?
हाँ, कंफर्म है भाई, नाइन्टी नाइन का तो.
तो ऐसा कुछ चिकन में ऐसा गलत बलत सलत नहीं है ना?
नहीं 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 नहीं, मुंबई का टेस्ट है, परफेक्ट है भाई.
एकदम परफेक्ट? हाँ, नहीं तो ऐसे बोलेंगे नाइन्टी नाइन में है कवा बिर्याणी वगैरह खिलाएंगे, ऐसा
नहीं, बहुत अच्छा.
दरअसल हम जब भी हिचकी ले रहे हैं, कौवे का आवाज आ रहा है भाई.
अच्छा.
अच्छा, नहीं नहीं नहीं, वैसा नहीं है, बहुत अच्छा टेस्ट है और मुंबई का टेस्ट रहेगा, बहुत अच्छा है.
ऐसा कुछ ना? हाँ,
हम लोग बहुत अच्छा मसाला यूज करते हैं.
आप आपका नाम क्या है?
दिलदार.
दिलदार. दिलदार आदमी आता आपल्याला दिलदार दोन showrma देणार आहे. तर मित्र, माझ्यासाठी पण दोन showrma लाव. नाईन्टी नाईन मध्ये दोन आहेत ना?
हाँ.
आणि सोबतच ना के एफ सी स्टाईल मध्ये तुमच्या इथे fried chicken पण मिळतं ना?
हाँ.
तर मग fried chicken पण आपल्याला खायचं आहे. जे पण जे पण आहे ना fried chicken मित्रांनो, ते आपण घेऊया. त्याच्या आधी आपण showrma पण ट्राय करूया आणि showrma थोडासा स्पायसी बनवू, आपल्याला थोडासा स्पायसी लागतो. तर बघूया इथला शोरमाची टेस्ट कशी आहे. चला करू दे आता. काय नाव मित्र तुझं?
अंजला.
अंजला. अंजला ना?
हो.
हा, अं, आधी खाल्लास इथला?
हो, खाल्लं.
कसा आहे इथलं टेस्ट?
ते चांगलं आहे इथलं.
चांगली आहे. नव्याण्णव मध्ये दोन.
नाही.
चिटिंग बिटिंग नाही काय करत?
शंभर नाही नाही हो.
<laughs> आणि आधी कितींदा खाल्लास तू इथे?
दहा पंधरादा खाल्ला आहे.
दहा पंधरा वेळा खाल्ला नाही म्हणजे काय म्हणायचं, म्हणजे इथली चांगली टेस्ट असेल म्हणूनच खातायत. तर बघूया इथली टेस्ट कशी आहे. Thank you bro, आम्ही पण टेस्ट करतो. चला, ते प्राइस बघा. अं, दोन पीस आहेत ते एकशे एकोणीस मध्ये, अं, चार पीस दोनशे वीस, आठ पीस तीनशे नव्याण्णव, दहा पीस चारशे नव्याण्णव. म्हणजे ऑलमोस्ट के एफ मॅगडीचे जे प्राइजेस आहेत ना ऑलमोस्ट जवळपास आहेत तशा, म्हणजे थोडेसे एक्सपेन्सिव्ह आहेत पण जवळपास तेवढेच आहेत. तर आणि बघा त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये जे फ्रेंच फ्राईज ठेवण्याचं जे रॅपर आहे ते पण ऑलमोस्ट सेम तसंच दिसतंय आणि प्राइस पण तसेच दिसतात.
साहब, आपका आवाज किधर देखेला लगता है मेरे को.
बघूया टेस्ट पण तशी असायला पाहिजे मग. चला तर मित्रांनो, आता आपण fried chicken कसं करतो ना ते दाखवतोय. हे बघा, अं, असे पीस कापले आहेत मोठ्या साईज मध्ये. आणि अं, क्या क्या इसको लगाते हो क्या? काय काय लावतात त्याला?
इसमें अपना बाहर से मसाला आता है.
अच्छा, स्पेशल मसाला असतो त्याच्या.
हाँ, स्पेशल मसाला आता है.
हाँ,
इसमें आप ये मैदा में डालेंगे पानी में.
ये क्या है?
ये मैदा है, मैदा में मसाला रहते, काली मिर्च पाउडर रहते.
मैदा. हाँ, करो करो. अच्छा, मैद्यात पूर्णपणे मिक्स करून घेत आहे आणि मला वाटतं परत मैदा मिक्स झाला तर त्याच्यानंतर काय करतात? पाणी.
हाँ
एकदम मिक्स केलं, परत पाण्यात. हे हे का करता? हे कशासाठी?
हाँ
हे का आता पाण्यामध्ये का टाकलं?
हाँ, ये अपना वो ये मैदा डालिए मिक्स होने के लिए.
वो मतलब ऊपर का वो जो लेयर दिखता है उसके लिए.
हाँ हाँ, उसके लिए.
तर मित्रांनो, फायनली फ्राईड फ्राईजला टाकलेले आहेत आपलं चिकन आणि ऑलमोस्ट हे बनायला दहा मिनिटं ऑलमोस्ट लागतात. दहा मिनिटं ना? हां, दहा मिनिटं लागतील आणि दहा मिनिटानंतर मग आपल्याला मस्त क्रिस्पी चिकन खायला मिळेल. मग आता दहा मिनिटानंतर भेटूया, चला. तर मित्रांनो, फायनली आपले fried chicken आले आहेत. म्हणजे के एफ सी सारखे नाही आहेत, पण दिसत आहेत तसे ऑलमोस्ट. म्हणजे के एफ सी, मॅकडीला जसे फ्राईड असतात ना तसे बघा, एकदम बरोबर तसेच दिसत आहेत. तर दिसत आहेत ऑलमोस्ट तसेच आणि सोबत फ्राय फ्राईज पण दिले आहेत. आता फ्राईज पहिले खाऊन बघूया की फ्राईजची टेस्ट कशी आहे ती. फ्राईज अगदी मॅकडी सारखे आहेत, एकदम मॅकडी सारखे. सॉसची पिशवी कधी पण फोडाल ना, हे बघा अशी फोडत जा, म्हणजे हा तुकडा आहे ना तो वाया जात नाही आणि मग कचरा जास्त होत नाही. अशीच फोडायचं आणि घ्यायची. आता आपण फ्राईज खाऊन बघूया. फ्राईजने मन जिंकलंय, एकदम परफेक्ट बॅलन्स अशी टेस्ट आहे फ्राईजची. showrma सांगितलाय मी, showrma येते तोपर्यंत आपण fried chicken खाऊन बघूया. हा बघा, पीस तर एकदम मस्त आहे. आपण फोडून पण बघूया, गरम आहे बघा, गरम आहे आणि एकदम चांगला शिजलाय. हे बघा, वाफा येत आहेत.
खाऊन बघूया. असाच आधी खाऊया, आधी काय लावत नाही मी त्याला. कमाल. मी ऑलमोस्ट एक वर्षापूर्वी दादासोबत गेलो होतो मॅगडीमध्ये आणि तिथे ट्राय केला होता ना, ऑलमोस्ट तशीच तशीच आहे एकदम ऑलमोस्ट टेस्ट आहे ती चव. आणि थोडीशी काय म्हणतात त्यातल्या त्यात पण अजून डिफरंट लागते चव. हा, आपल्याला इथे डीप पण दिले, त्या डीप मध्ये पण बघूया खाऊन. रेड सॉस मध्ये आता तुम्हाला क्रिस्पीनेस कसं सांगू, हे बघा क्रिस्पीनेस बघायचं असेल ना, हे बघा आवाज येतोय काय? आवाज येतोय ना? क्रिस्पी आहेत एकदम आणि शिजले पण एकदम परफेक्ट परफेक्ट शिजले. आणि हे पण नाही की जास्त ऑइली असं नाही, बघा माझ्या हाताला ऑइल पण जास्त नाही आहे, अगदी व्यवस्थित आहे. हा हा गरम आहे. चिकन आहे ना, ज्या याच्यामध्ये मॅरिनेशन केलेलं आहे ना, तो मसाला थोडा वेगळा लागतोय. म्हणजे मोस्टली कोकणामध्ये असा मसाला नाहीये, बाहेरून मागवतात काय रितेश सांगतोय, बाहेरून मागवतात. हा, म्हणजे त्याने सांगितलं. खातच राहावंसं वाटतंय. ऍक्च्युली खरं सांगू, मी इथे येताना ना एक्सपेक्ट केलं नव्हतं की के एफ सी स्टाईलचे जे आपण हे करतोय ना, के एफ सी स्टाईल मध्ये आपण मागवलेले आहेत ना, ते ऍक्च्युली एवढे टेस्टी असतील असं वाटलं नव्हतं मला. पण खरं चिपळूणमध्ये पण एवढी जबरदस्त टेस्ट मिळू शकते ना, कमाल आहे. डेफिनेटली इथे या चिपळूण कॉर्नर आहे, चिपळूणमध्येच आहे, कुणालाही विचारा, मी ऍड्रेस पण टाकणारच आहे. डेफिनेटली इथे या आणि इथले हे फ्राईज आहेत ना, ते नक्की ट्राय करा, कमाल आहे. तर मित्रांनो हे बघा, showrma तर आपण सगळीकडे ऑलमोस्ट किती ठिकाणी खाल्ला अभि, आपला रितेश बरेच ठिकाणी खाल्लाय ना, पण हे पॅकेजिंग आहे ना ते मी फर्स्ट टाइम बघतोय चिपळूणमध्ये. आणि नाईन्टी नाईन मध्ये देतात तरी पण पॅकेजिंग चांगलं आहे यांचं. तर नाईन्टी नाईन मध्ये दोन तरी पण पॅकेजिंग यांचं चांगलं आहे. तर showrma ट्राय करूया आपण. हा, आतमध्ये नॉर्मल showrma आहे.
दिल गार्डन गार्डन हो रहा है, बहुत मजा आ रहा है यहाँ पे.
माझ्या चेहऱ्यावरून तुम्हाला कळालं असेल की showrma कसा झालाय. माल एक नंबर आहे. आता आपण ना आपण आता रेटिंग देऊया याला. शोरमाला माझ्याकडून असेल वरचा दर्जा, बेस्ट आयटम. आणि हे K F C fried chicken, K F C sorry Chiplun corner fried chicken, याला माझ्याकडून आहे वरच्यापेक्षा पण वरचा दर्जा. एक नंबर चव आहे याची. आणि चिपळूणमध्ये तरी आजपर्यंत मी असे fried chicken खाल्लेलं नाही, आजपर्यंत खाल्लेलं नाही. माझ्या म्हणजे आयुष्य इतकं इतके गे- इथे गेलं, पण fried chicken आजही मी इथे चिपळूणमध्ये तरी इतकं बेस्ट खाल्लं नाहीये. आम्ही आता संपवतो आणि नंतर भेटतो, चला. तर मित्रांनो, दिलदार दादाने आपल्या एकदम दिलदारपणे एकदम बेस्ट असे आपल्याला fried chicken खा खायला घेतलं घातले आणि चव म्हणाल तर एकदम कमाल होती, कमाल कमाल. तर अं, इथे तुम्हाला जर यायचं असेल ना तर याचा अं, म्हणजे ॲड्रेस आहे ना, मी तुम्हाला सांगतो. अं, यहाँ पर आने के लिए अं, कहाँ पर आना पड़ेगा वो बताओ पहले.
वो एड्रेस तो मालूम.
मालूम नहीं
ओ भाई, मारो मुझे, मारो.
ॲड्रेस?
एड्रेस में पहली बार आया है यहाँ.
हा, मी बोलतो, मी सांगतो तुम्हाला ॲड्रेस काय आहे तो. अं, पेठमापात आतमध्ये शिरताना गोवळकोट रोड जातो आणि त्या गोवळकोट रोड जाताना त्या अं, बाजारपुलाच्या पलीकडेच गोवळकोट रोड जिथे वळतो त्याच कॉर्नरला चिपळूणी कॉर्नर म्हणून तर तुम्हाला एक अं, काय ते स्वीट्सचं आणि अं, हे शोरमाचं असं दुकान दिसेल, तिथे या. आणि त्यासोबतच त्याचा ॲड्रेस आहे ना तो कॅप्शनमध्ये देखील नक्की टाकेन मी. तर डेफिनेटली मित्रांनो, इथे आलात ना तर या ठिकाणचा fried chicken माझ्याकडून फुल्ली रिकमेंडेशन आहे. या आणि नक्की ट्राय करा. येण्याच्या आधी काय म्हणते माहिती आहे का की ऑलमोस्ट आलात ना की एक पंधरा ते वीस मिनिटामध्ये तुम्हाला तो अं, मिळून जाईल. मॅरिनेशनसाठी थोडासा वेळ लागतो म्हणून तर मी सांगतोय पंधरा मिनिटं तरी तुम्हाला वाट पाहावी लागेल, पण वाट पाहण्याचं एकदम वर्थ आहे, कारण चव एक इतकी उत्तम आहे ना की डेफिनेटली तुम्ही जे पैसे देता ना ते पूर्णपणे वसूल होणार आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल आणि यातले fried chicken तुम्हाला आवडलं असतील किंवा showrma आवडला असेल तर मला ते कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.